nashik शहर व जिल्ह्यातून दोन वर्षांकरिता तडीपार असतानाही शहरात धारदार कोयता घेऊन दहशत माजविणाऱ्या तडीपार आरोपीस गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने अटक केली आहे. हर्षद उर्फ कच्ची नंदू त्रिभुवन, वय सव्वीस, राहणार जलशुद्धीकरण केंद्र, कोर्टाच्या बाजूला, nashik रोड असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी nashik शहरात रेकॉर्डवरील गुन्हेगार व पाहिजे गुन्हेगार यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत आपल्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या. काल दिनांक चोवीस रोजी गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस अधिकारी व अंमलदार पाहिजे असलेले आरोपी व तडीपार आरोपी यांच्यावर कारवाई करण्यासाठी nashik रोड भागात पेट्रोलिंग करीत होते. त्यावेळी पोलीस हवालदार नितीन फुलमाळी व पोलीस अंमलदार संजय पोटिंदे यांना गुप्त बातमीदाराद्वारा मार्फत बातमी मिळाली की रेकॉर्डवरील तडीपार आरोपी हर्षद त्रिभुवन हा nashik रोड कोर्टाच्या मागील बाजूस रस्त्यावर हातात धारदार कोयता घेऊन जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना दहशत माजवीत फिरत आहे. ही माहिती त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांना सांगितले असता त्यांनी पुढील कायदेशीर कारवाई करण्यासाठी त्यांना मार्गदर्शन केले. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट दोनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे, विलास गांगुर्डे, पोलीस हवालदार प्रकाश बोडके फुलमाळी व पोलीस अंमलदार संजय पोटिंदे, प्रवीण वानखेडे यांनी nashik रोड येथील कोर्टाच्या मागील बाजूस सार्वजनिक रस्त्यावर सापळा रचून तडीपार असलेल्या हर्षद त्रिभुवन यास हातात धारदार कोयता घेऊन दहशत माजविताना ताब्यात घेतले. त्याच्याकडून पोलिसांनी कोयता जप्त करून त्याच्याविरुद्ध nashik रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील कारवाईसाठी त्याला nashik रोड पोलिसांच्या हवाली करण्यात आले आहे. Dainik Bhramar, Nashik.